नमस्कार एम के न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे माझ्या प्रिय नगरकरांनो नमस्कार गेली अनेक दिवसांपासून मी माझ्या वैयक्तिक अडचणींमुळे आपल्याशी हितगूज करू शकलो नाही परंतु आता वेळ आलीये बोलायची म्हणून आपल्याशी हितगुज करतोय नगर शहर विकसित व्हावं शहराचे रुपडे बदलावे हे स्वप्न मी पाहिलं काळात अत्यंत जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न केडगाव पाणीपुरवठा योजना शहर पाणी योजना शहरातील रस्ते आरोग्य सेवा आणि इतर नागरी सुविधांमध्ये सुधारणा करण्यात आपल्या पाठबळामुळे काही प्रमाणात का होईना यश आलं याचे साक्षीदार तुम्ही आहातच अजूनही नगर शहरात विकासाची कामे करण्याजोगे खूप काही आहेत तरुणांच्या हाताला रोजगार महिलांची सुरक्षितता शिक्षणासाठी सोयीसुविधा पाणी आरोग्य उच्च शिक्षण एमआयडीसी उद्योगधंदे यावर काम करणं मला आवश्यक वाटत नगर शहर विकसित व्हावं यासाठी मनापासून खून गाठ बांधली आहे पण नगर शहराच्या बाबतीत पाहिलेलं स्वप्न काहीस मागे पडलंय आपल्याशी हितगुज करताना मनाला खूप वेदना होत आहे पण आपल्या नगर शहराला पुणे नाशिकच्या बरोबरीनं का होईना न्यायचंय ही मनोमन इच्छा आहेच महापौर पदाच्या काळात शहराच्या विकासासाठी नगरकरांनो आपण मला लाख मुलाची साथ दिली तुम्ही दिलेली साथ माझ्या आयुष्यात विसरणं कदापिही शक्य नाही नगरकरांशी जोडलेली माझी नाळ आजही कायम आहे त्यात थोडासाही बदल झालेला नाही आणि होणारही नाही गणपती विसर्जनाच्या वेळी माझ्या एका आव्हानावर तुम्ही हजारोंच्या संख्येनं स्पंदन प्रतिष्ठानच्या आयोजित गणपती विसर्जन मिरवणुकीत सहभाग घेतला आणि गणपती बाप्पांच्या ऐतिहासिक मिरवणुकीचे साक्षीदार झालात हीच गणपती विसर्जनाची भव्य मिरवणूक नगर शहराला वेगळी दिशा देणारी ठरणार आहे माझ्यावर आपले असलेले अतुट प्रेम या मिरवणुकीतून दिसून आले आणि हृदय भरून आले नगरकरांनो आपण माझ्यावर दाखवलेला विश्वास हा कदापिही तुटू देणार नाही हा माझा तुम्हाला शब्द आहे कुणी पुढे जात असेल तर त्याला मागे ओढण्याचा प्रयत्न केला जातो तसाच काहीसा प्रयत्न माझ्या बाबतीतही केला जातोय पण आता मी थांबणार नाही मागे हटणार नाही नगरकरांना दिलेला शब्द शहर विकासाचं पाहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मागे हटणार नाही शहराच्या विकासावर आपण नंतर बोलूच सत्य परेशान हो सकता आहे लेकिन पराजित नाही लवकरच भेटूयात आपला संदीप कोतकर माजी महापौर प्रतिनिधी महेश कांबळे एमके न्यूज साठी अहमदनगर